एक दिवाळी होती.
हरवत चालली माणुसकी.
कुटुंब सारे सोबत असायचे.
आजकालच्या दगदगीच्या जीवनात काही कारणांमुळे कित्येकदा मनामध्ये तेढ निर्माण होऊन एकमेकांविषयी गैरसमजुती निर्माण होत जातात
शेजारीपाजाऱ्यांचे साऱ्यांचेच धाक असायचे. फराळाचा स्वाद सगळीकडे मिळायचा. माणुसकी जपत जपत नाती जपू लागायचा.
आणि परस्पर संबंधांमुळे दुरावा निर्माण होत आहे.
एकाच्या यशात तेव्हा लाखो भागीदार व्हायचे. नकळत का होईना ते कडक स्वभावाचे काका ही पाहायचे.
सर्व प्राण्यांमध्ये मनुष्य हा अतिशय वेगळा असा बुद्धिवान प्राणी आहे. असे म्हटले जाते, याच माणसाला निसर्गाने मन आणि बुद्धी बहाल केली.
मनी कसा आनंद असायचा. माणुसकी नव्याने बीज पेरायचा. जग बदलू लागले जसे नाती लयास आले.
बुद्धीच्या जोरावर त्याने दाही दिशा काबीज केल्या.
एकाच्या यशाने आता सारी मने नाराज झाली.
बुद्धीच्या जोरावर त्याने चंद्र ताऱ्यांना गवसणी घातली.
खंत राहिलीच मनी शेवट माणुसकी संपण्याची. ना किंमत करी कोणी आता त्या यशाच्या कष्टाची.
इतके त्याचे कर्तृत्व मोठे झाले आणि त्याच कर्तृत्वापुढे पुढे त्याला आकाशही ठेंगणे वाटू लागले.
शेजारधर्मही मेला, हळूहळू संपतही गेला. बदल जरूर हवा पण माणुसकीचा, आपलेपणाचा अंत नको व्हायला.
इतक्या त्याच्या कर्तृत्वाच्या सीमा अथांग पसरल्या
ना धाक आता पडतो कानी, ना कोणी अबोल असल्याचे जाणवते.
आहेत, पण आधुनिकतेचे वारे लागलेला हाच माणूस मात्र त्याच्या आपल्या माणसाशी असलेले नाते आणि मातीशी असलेली नाळ मात्र विसरत चालला आहे.
कुटुंब जे होते तेव्हा तेच आज एकटेपणाने वागवते. सारेच कसे आयते मिळाले, जग पुढे जात आहे.
आणि हीच माणुसकी काळाच्या ओघात हरवत चालली आहे.
माणसातला माणूस मेला म्हणे भारत वळण घे भारत वळण घेत आहे.
अहो, एकेकाळी रस्त्यावरून चालताना एखाद्या माणसाला रस्त्यावर काटा दिसला तर तो माणूस तो काटा उचलून बाजूला टाकत होता.
आता काय फरक पडतो मांडले कितीही शब्द. माणुसकीचा राजीनामा द्यावा कारण माणूस हा निशब्द.
आजच्या माणसाला तो काटा मात्र टोचल्याशिवाय दिसतच नाही.
माणसामाणसातील हरवली माणुसकी. रोज घेतो मी माणसातल्या जनावरांची प्रचिती.
पूर्वीच्या काळी घासातला घास वाटीभर भाजी शेजारच्या घरी नेऊन द्यायची परंपरा होती.
मुखवट्यांचा नुसता बाजार सगळा.
दिवाळीच्या वेळी केलेला फराळ सगळीकडे घरोघर दिला जायचा.
बदलणारे चेहरे पाहून गुंग होते मती. सज्जनांना लागू सगळेच कायदे इथे. दुर्जनांच्या पापाची रोज येते अनुभूती.
माणुसकी जपत जपत नाती जपू लागायचा.
लिलाव झाले पैशांवर नैतिकता.
माणूस बदलत गेला तशा बंद झाल्या प्रथा.
नसे कोणीच कोणाला भीती.
आज रोज सकाळी आम्ही शिळा मसाले भात अन चपात्या कचरकुंडीत टाकतो, तेव्हा आठवत नाही आम्हाला ते फुटपाथवरचं लेकरू.
बुरसटली आहे मानसिकता तर कशी उरणार तरी रक्ताची ही नाती. विखरल्या भावभावना, रंगही आता विभागले.
हरवली आमच्यातली माणुसकी असं म्हणण्यात आता काहीच वावगं राहिलं नाही.
विसरलो देश जवळच्या, वाटू लागल्या जाती.
आता आम्ही शेजाऱ्यांचीही विचारपूस करण्याची तसदी घेत नाही.
जगलो कसे नि मेलो कसे, नि पुसणार ना कोणी कसे.
एकाच्या दुःखात तेव्हा शेजारचेही रडत होते.
माणूस पेराल उगवेल माणुसकी ही म्हण आता खोटी होत चालली.
आता मात्र बदल झाला, शेजारधर्मही मेला, हळूहळू संपतही गेला.
मूल्यहीन समाजात माणुसकीही आता औषधालाही नाही उरली.
एकाच्या यशात आता सारी मने नाराज होतात.
खून, दरोडे, भांडणे, चोऱ्यामाऱ्या साऱ्यांचा वाढत चाललाय कहर.
माणसातला माणूस मेला म्हणे भारत विकसित होत आहे.
बेकारी, महागाई, बेरोजगारी समाजजीवनावर होतोय त्याचा असर.
एकाची जळते धाडी दुसरा त्यावर पेटतो विडी. अशी गत झाली माणसाची.
अमानुषपणे वागलास निसर्गाशी, प्राणवायूअभावी गुदमरून श्वास.
हरवत चालली माणुसकी.
स्वतःच्या स्वार्थापायी केली वृक्षांची कत्तल, कोरोनाने आवळला गळ्यास फास.
माणूस पेराल उगवेल माणुसकी ही म्हणच आता खोटी होत चालली. मूल्यहीन समाजात माणुसकी आता औषधालाही नाही उरली.
दुष्काळी अवकाळी चक्रीवादळ झाली पिकांची अतोनात हानी.
खून, दरोडे, भांडणे, चोऱ्यामाऱ्या साऱ्यांचाच वाढलाय कहर.
तरी येत नाही समाजाला जाग, बळीराजा मात्र उपाशी.
बेकारी, महागाई, बेरोजगारी, समाजजीवनावर होतोय त्याचा असर.
मन नावाचा कोपरा. माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो.
अमानुषपणे वागलास निसर्गाशी, प्राणवायू अभावी गुदमरला श्वास.
असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो.
स्वतःच्या स्वार्थापायी केली वृक्षांची कत्तल, करोनाने आवळला गळ्यास फास.
काही स्वप्ने पूर्ण झाल्याचा आनंद असतो, तर काही स्वप्ने अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो.
दुष्काळी, अवकाळी, चक्रीवादळ, झाली पिकाची अतोनात हानी, तरी येत नाही सरकारला जाग.
आठवणींचा खेळ रोज चालू असतो. याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कोणाला याची, जो तो आपली गरज भागवत असतो.
बळीराजाच्या डोळ्यात मात्र पाणी. बळीराजाच्या डोळ्यात मात्र पाणी.
मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत असतो.
हरवत चालली माणुसकी.
समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो.
चक्क विद्येचे माहेरघर वगैरे असलेले पुणे. पंधरा वीस लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून जाळलं, तर वीस कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं.
जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे.
अहो कुत्र्याचं सोडा, त्याआधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्ख्या भावानेच भर रस्त्यात स्वतःच्या बहिणीची चाकू खुपसून हत्या केली.
सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पाय जमीवर जमिनीवर ठेवता आले पाहिजे.
तोबा गर्दी झाली, पण एकही माणसाचा हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकला नाही.
मिळालेल्या यशात आनंद मानून समाधानाने जगता आलं पाहिजे.
त्या माणसातला एकही माणूस त्या बहिणीला वाचवू शकला नाही.
पाप काय कसेही करता येते, पण पुण्य करता आलं पाहिजे.
वाचवणार कसे? ते तर घडलेल्या घटनेचं प्रक्षेपित करण्यात व्यस्त होते.
ठेच ही जीवनात लागतेच, सहन करता आले पाहिजे.
घटना क्रमांक तीन.
जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे.
रस्त्याच्या बाजूच्या झाडीत खुनी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला.
हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानाने जगता आलं पाहिजे.
मुलगी जीवाच्या आकांताने अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरपटत फरफटत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करू लागली.
मरता केव्हाही येतं, फक्त जगता आलं पाहिजे.
तिथंही गर्दी झाली, पण सर्वजण मोबाईलमध्ये शूटिंग करण्यात व्यस्त झाले.
एक दिवाळी होती. कुटुंब सारे सोबत असायचे.
अहो कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मारताना आणि अर्धमेल्या रक्तबंबाळ अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीतला मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभवणारा एकही माणूस तेथे हजर नव्हता.
शेजारीपाजाऱ्यांचे साऱ्यांचेच धाक असायचे. फराळाचा स्वाद सगळीकडे मिळायचा. माणुसकी जपत जपत नाती जपू लागायचा. एकाच्या यशात तेव्हा लाखो भागीदार व्हायचे.
फक्त तिथे माणूस गैरहजर होता.
नकळत का होईना ते कडक स्वभावाचे काका ही पाहायचे.
आणि हाच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी मी आपणासमोर विषय मांडत आहे.
मनी कसा आनंद असायचा.
गर्दीत माणसांच्या माणूस शोधते मी.
माणुसकी नव्याने बीज पेरायचा. जग बदलू लागले जसे नाती लयास आली.
हरवली हरवत चालली माणुसकी.
एकाच्या यशाने आता सारी मने नाराज झाली.
शोधते देव मी दगडात मनी भाव नसताना, मज कुठे ठाऊक किती यातना झाल्या गावा सोसताना.
खंत राहिलीच मनी शेवट माणुसकी संपण्याची. ना किंमत तरी कोणी आता त्या यशाच्या कष्टाची.
माणस माणसांच्या या गर्दीत माणुसकीचा ठेव नाही, दगडांच्या या गर्दीत सारेच देव नाही.
शेजारधर्मही मेला, हळूहळू संपतही गेला. बदल जरूर हवा, पण माणुसकीचा आपलेपणाचा अंत नको व्हायला. ना धाक आता पडतो कानी, ना कोणी अबोल असल्याचे जाणवते.
तरीही त्याच दगडांशी संवाद साधते मी. गर्दीत या माणसांच्या माणूस शोधते मी.
कुटुंब जे होते तेव्हा तेच आज एकटेपणाने वागवते.
किडे, मुंग्या, पशुपक्षी.
राने वने, झाडाझुडपांच्या पसाऱ्यात जगण्यापेक्षा थोडा सतर्क मेंदू, दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजे माणूस.
सारेच कसे आयते मिळाले, जग पुढे जात आहे. माणसातला माणूस मेला म्हणे, भारत वळण घेत आहे. आता काय फरक पडतो मांडले कितीही शब्द.
ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे झरे वाहतात तो माणूस.
माणुसकीचा राजीनामा द्यावा कारण माणूस हाच निःशब्द.
आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टी तर पशुपक्षी देखील करतात, पण त्याही पुढे जाऊन विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे तो माणूस.
माणसामाणसातील हरवली माणुसकी, रोज घेतो मी माणसातल्या जनावरांची प्रचिती.
जीवशास्त्राच्या भाषेत सांगायचं झालं तर ज्याचा अंगठा चार बोटांपासून वेगळा झाला आणि खरं तर त्याच्या जीवावर हा कर्तृत्वाचा डोलारा उभारला, अशा या निसर्गाची सर्वोत्तम निर्मिती म्हणजे माणूस.
मुखवट्यांचा नुसता बाजार सगळा, बदलणारे चेहरे पाहून गुंग होते मती. सज्जनांना लागू सगळेच कायदे इथे, दुर्जनांच्या पापाची रोज येते अनुभूती. लिलाव झाली पैशांवर नैतिकता, नसे कोणीच कुणाला भीती.
माकडाची शेपटी गेली, तो दोन पायावर उभा राहिला. तो चालू लागला, तो पळू लागला.
बुरसटली आहे मानसिकता तर कशी उरणार तरी रक्ताची ही नाती.
त्याची बुद्धीची धाव एवढी की तो चंद्रावर पोहोचला.
विखरल्या भावभावना रंगही आता विभागले, विसरलो देश जवळच्या वाटू लागल्या जाती.
त्याच्या बुद्धीची झेप एवढी की तो मंगळावर पोहोचला. आणि इथंच खरा घोळ झाला.
जगलो कसे नि मेलो कसे नि पुसणार ना कोणी कसे.
त्याने एका बाजूला ग्रहताऱ्यांना फेऱ्या मारल्या, पण दुसऱ्या बाजूला त्याच्या संवेदनांनाच ग्रहण लागलं. त्यानं समुद्र काबीज केला, त्यानं नद्या अडवल्या, त्यानं जंगलं ताब्यात घेतली आणि तिथंच त्याच्या मनातील हिरवळ संपली.
माणूस पेराल उगवेल माणुसकी ही म्हण आता खोटी होत चालली. मूल्यहीन समाजात माणुसकी ही आता औषधालाही नाही उरली.
खरं तर माणूस माणसापासून लांब नाही गेला, माणूस स्वतःच्या मूळ अस्मितेपासून दुरावला गेला.
खून, दरोडे, भांडणे, चोऱ्यामाऱ्या साऱ्यांचा वाढत चाललाय कहर. बेकारी, महागाई, बेरोजगारी, समाजजीवनावर होतोय त्याचा असर.
अहो, रात्रीच्या जेवणावेळी घासातला घास बाजूला काढून वाटीभर भाजी शेजारच्या घरी नेऊन देणारी पिढीच आज मुळात थकलीय.
अमानुषपणे वागलास निसर्गाशी, प्राणवायू अभावी गुदमरून श्वास.
आज रोज सकाळी शिळा मसालेभात अन् चपात्या कचरकुंडीत टाकणारी पिढी आलीय.
स्वतःच्या स्वार्थापायी केली वृक्षांची कत्तल, कोरोनाने आवळला गळ्यास फास.
फुटपाथवर एखादं लेकरू उपाशी असेल, त्याला याची गरज असेल असं जेव्हा आम्हास वाटत नाही ना, तेव्हा त्यातच आमच्यातला माणूस हरवलाय.
दुष्काळी, अवकाळी चक्रीवादळ झाली पिकांची अतोनात हानी. तरी येत नाही समाजाला जाग, बळीराजा मात्र उपाशी.
तेव्हा पा पारगावकर म्हणतात, या झोपडीत आली वाहून ही गटारे, चिखलाच्या हुंदक्यात माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी.
मन नावाचा कोपरा. माणूस नावाच्या सजीवात मन नावाचा कोपरा वसतो. असंख्य गोष्टींचा दडलेला येथे खजिना असतो. काही स्वप्ने पूर्ण झाल्याचा आनंद असतो तर काही स्वप्ने अपूर्ण असल्याचा गंध येथे दरवळतो.
एखादा भूकंप येतो, महापूर येतो, ढिगाऱ्याखाली हाडामासाची माणसं गाडली जातात.
आठवणींचा खेळ रोज चालू असतो.
मग गर्दीतलाच कोणीतरी पुढे येऊन भाषण देतो, तर गर्दीतलाच कोणीतरी प्रेतावरचे दागिने लुबाडण्यात मग्न असतो.
याच खेळात स्वतःलाच मात्र हरवून बसतो. पर्वा नसते कुणाला याची, जो तो आपली गरज भागवत असतो. मन नावाचा कोपरा मात्र आशेच्या हिंदोळ्यावर जगत असतो.
तेव्हा आमच्यातला माणूस हरवलाय. शेवटी एवढंच म्हणेल, वाट पाहत आहे गर्दीत माणसांच्या, माणुसकी शोधत आहे.
समजून घेण्यास कठीण असला तरी अशक्य मात्र नक्कीच नसतो. जगता आलं पाहिजे.
माणसा माणसाला जाणारी ती आग मी शोधत आहे.
मरता केव्हाही येतं, पण जगता आलं पाहिजे.
आहे मी आशावादी, आशेचा किरण दिसतो आहे.
सुख भोगता केव्हाही येतं, पण दुःख पचवता आलं पाहिजे.
माणूस वागेल माणसासारखा, त्याची मी वाट पाहत आहे.
यशाने माणूस उंच होतो, पाय जमीवर जमिनीवर ठेवता आले पाहिजे.
संपेल का कधीही भेदाभेद, त्याचीच मला आतुरता आहे. दिसतो आहे अंधकार जरी, प्रकाशाची मी वाट पाहत आहे.
मिळालेल्या यशात आनंद मानून समाधानाने जगता आलं पाहिजे.
गर्दीत माणसांच्या मी माणूस शोधत आहे.
पाप काय कसेही करता येते, पण पुण्य करता आलं पाहिजे.
गर्दीत माणसाच्या मी माणूस शोधत आहे.
ठेच ही जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे.
जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल. ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी जगता आलं पाहिजे. मरता केव्हाही येतं, फक्त जगता आलं पाहिजे.